नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यात पोर्शे कार अपघाताने पूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. तरी हिट अँड रनच्या केसेस कमी व्हायला तयार नाहीत. रात्री दारू पिऊन बेदंद झालेले कार चालक अक्षरशः किड्या मुंग्यासारखे लोकांना चिरडत आहेत. म्हणजे पोर्शेची घटना होऊन पंधरा वीस दिवस झाले आहेत, परंतु दररोज अशा घटना कानावर येत आहेत. आज नागपुरात भयंकर भयंकर झालं. म्हणजे एक मद्यधुंद कार चालकाने फुटपाथवर झोपलेल्या नऊ जणांना अक्षरशः चिरडलं. हे सर्व रस्त्यावर झोपणारे झोपडपट्टीवाले होते. रात्रीच्या एक दीडच्या सुमाराला या कार चालकाने त्याच्या अंगावरून गाडी नेली. बहुतेक त्या कारमध्ये अजून त्याचे सोबती होते, ते दंगामस्ती करत होते. त्यात नऊ जणांच्या अंगावरून गाडी गेली, स्पॉटवरच गेले. म्हणजे सात जण गंभीर आहेत, तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे आणि सात जण गंभीर आहेत, त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. यात एक लहान मुलंही आहे. मध्यरात्री नंतर एक वाजताच्या सुमाराला हा अपघात झाला आहे. भूषण नावाचा हा चाल चालक इर्टिगा चालत होता, इर्टिगा गाडी. घटनेनंतर त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्याचा माग काढून त्याला पकडला आहे. एक एक भूषण पकडला, पण असे अनेक भूषण रस्त्यावर मृत्यूचा नंगानाच करत फिरत आहेत. पोलिसांनी बंदोबस्त वाढवणं आवश्यक आहे. जागोजागी जर चेकिंग झालं, धाक झाला, पोलिसांचा धाक वाटला तर दारू घेऊन गाडी चालवताना कार चालक शंभर वेळा विचार करतील. कसं कसं कुणाच्या मनात आहे, थांबतील का हे हिट अँड रनचे प्रकार? कॉमेंट करा. नमस्कार.